नमस्कार, मी सौ शिल्पा समीर डोंगरे, संस्कृत संवर्धिनी शब्द उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण या स्पर्धेत पंचम गटात सहभागी होत आहे. यासाठी मी स्त्री म्हणजेच नारी या विषयावर दोन श्लोक सादर करणार आहे. प्रथम श्लोक मनुस्मृतीतील. प्रजनार्थं महाभागा पूजार्हा गृहदीप्तयः स्त्रियश्रियश्च गेहेषु न विशेषोऽस्ति कश्चन. स्त्री ही संतती उत्पत्तीसाठी आहे. ती कल्याणकारी तसेच सन्माननीय आहे. घराची शोभा वाढवणारी आहे. जसे विविध पदार्थ लवंग, मिरची, हळद, आवळकाठी स्वतःचे स्वाभाविक गुणधर्म घेऊन आहेत, परंतु त्यांचे अन्नपदार्थ किंवा औषधोपयोगी पदार्थ तयार केले जातात तेव्हा त्या प्रत्येक पदार्थाचं गुणधर्म नाकारता येत नाही. तसेच स्त्रीचे आहे. स्त्रीला गृहदीप्ती असे संबोधिले आहे. इथे स्त्रीला माणूस म्हणून गौरविले आहे. दुसरा श्लोक महाभारतातील. पूजनीया महाभागा पुण्याश्च गृहदीप्तयः स्त्रियश्रियो गृहस्योक्ता तस्माद् रक्षा विशेषतः. या श्लोकातून आपल्याला स्पष्ट होते की स्त्री ही पूजनीय आहे, स्त्री ही कल्याणकारी आहे, तसेच घराची शोभा वाढविणारी आहे. अशी स्त्री व लक्ष्मी यामध्ये काहीच फरक नाही. त्यामुळे ही स्त्री पूजनीय व रक्षणीय असल्याचे महाभारतातील या श्लोकांमध्ये सांगितले आहे. धन्यवाद.